नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी. नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल हरे.
नारायण नारायण जय गोविंद हरी. नारायण नारायण जय गोपाळ हरी.
नारायण नारायण जय गोविंद हरे. नारायण नारायण जय गोपाल.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. श्रीमद् Sadguru Gunda maharaj की जय. श्रीमद् सद्गुरु लक्ष्मण महाराज की जय. श्रीमद् सद्गुरु नारायण महाराज की जय. श्री सिद्धसिंहासन पीठ की जय. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. अखंडानंदरूपाय सविज्ञानप्रदायिने भवध्वान्तदिनेशाय गुंडाख्य गुरवे नमः. कृष्णं नारायणं वंदे कृष्णं वंदे व्रजप्रियं कृष्णं द्वैपायनं वंदे कृष्णं वंदे पृथासुतं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्याधिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूर्यः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. सत्यं परं धीमहि. सत्यं परं धीमहि. श्रीमद्भागवताख्योऽयं प्रत्यक्षं कृष्ण एव हि स्वीकृतोऽसि मया नाथ मुक्त्यर्थं भवसागरे. मनोरथो मदीयोऽयं सफलः सर्वथा त्वया निर्विघ्नेनैव कर्तव्यो दासोऽहं तव केशव. दासोऽहं तव केशव. दासोऽहं तव केशव. गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री भगवानुवाच. त्वयाहं तोषितः सम्यक् वेदगर्भशिशुक्षया चिरं भृतेन तपसा दुस्तोषः कूटयोगिनां वरं वरय भद्रन्ति वरेशं माभिवाञ्छितं. ब्रह्मच्छ्रेयः परिश्रामः पुंसो मद्दर्शनावधिः.
श्रीमद्भागवताच्या चातुर्मास्य सोहळ्याच्या 50व्या दिवसामध्ये आपण प्रवेश करीत आहोत. नारदांचा सृष्टीच्या उत्पत्तीच्या संबंधाचा आणि ब्रह्मदेवाचा जो संवाद चालू आहे त्या संवादामध्ये ब्रह्मदेव स्वतःच्या ठिकाणी सृष्टी उत्पन्न करण्याचं जे ज्ञान प्राप्त झालं वा ज्या ज्ञानाने सृष्टी ब्रह्मदेवाने उत्पन्न केली त्या ज्ञानाची प्राप्ती कोणापासून झाली, कधी झाली, कशाने झाली, या पद्धतीचा सगळा इतिहास इत्थंभूत पद्धतीत नारदांना सांगतायत. कोणतंही कार्य करायचं ठरलं की त्याच्या संबंधाने निश्चित ज्ञान असणं हे गरजेचं ठरतं आणि त्या ज्ञानाची प्राप्ती निश्चित व्यवस्थित यथार्थ रूपामध्ये त्या कर्त्या पुरुषाच्या ठिकाणी असणं हेही नितांत गरजेचं आहे. सृष्टी उत्पन्न करणारे ब्रह्मदेव, त्या उत्पन्न करणाऱ्या ब्रह्मदेवास नारद प्रश्न करतायत की ही सृष्टी आपण उत्पन्न कशी केली, सृष्टी ही उत्पन्न कशी होते, या संबंधाचा विचार करत असताना त्या ब्रह्मदेवाच्या माध्यमाने नारदांना सृष्टी उत्पन्न करण्याचं सामर्थ्य हे ज्ञानद्वारा मला प्राप्त झालं हा विशेष सांगतायत. सृष्टी उत्पन्न करायची ही एक शक्ती आहे, विद्या आहे, सिद्धी आहे आणि त्या असलेल्या सिद्धीचं जे काही माझ्या ठिकाणी प्राप्ती होतीये ती प्राप्ती कशाने होतीये तर ज्ञानद्वारा ती प्राप्ती होते. हा इथला विशेष आपल्याला समजून घ्यावा लागतो. त्या दृष्टीने पहा, सृष्टीच्या संबंधाने केलेला प्रश्न आणि त्या असलेल्या प्रश्नाच्या उत्तरादाखल स्वतःचं असलेलं उत्पत्तीचं चरित्र ब्रह्मदेव सांगतात की मी उत्पन्न झालो, ब्राह्मकल्पामध्ये उत्पन्न झालो, पाद्मकल्पाच्या संबंधाने मी अवस्थित झालो आणि मी स्वतःचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि तो स्वतःचा शोध घेण्याचा प्रयत्न म्हणजे कोणत्या पद्धतीत केला तर उत्पत्ती करता शोधण्याचा प्रयत्न केला. स्वतःचा शोध घ्यायचा आहे म्हणजे नेमकं काय करावं लागतं, कारणाचा शोध घेणं ही गोष्ट मात्र निश्चित गरजेची ठरते. म्हणजेच काय सिद्धांत काय आहे, एखाद्या असलेल्या कार्याच्या संबंधाने निश्चित ज्ञानप्राप्ती करून घ्यावयाची ठरली तर कारणाचा शोध करणं, कारणाचं ज्ञान संपादित करणं ही गोष्ट महत्त्वाची ठरते. त्या दृष्टीने पहा, त्या असलेल्या ब्रह्मदेवाच्या संबंधाने विचार करा. ब्रह्मदेव स्वतःचा शोध घेण्याचा प्रयत्न करतात स्वतःच्या असलेल्या स्वरूपाचं ज्ञान करून घ्यावयाचा प्रयत्न करतात. तर साधन काय वापरतायत? तर निश्चित साधन आहे कारणाचा शोध करणं. कारण म्हणजे कोण आहे? तर उत्पत्ती करणारा हा कारण आहे. त्या दृष्टीने पाहिला असता त्या उत्पत्तीकर्त्याचा शोध घेण्याचा सगळा मागोवा ब्रह्मदेवाच्या माध्यमाने झाला आणि तो सगळा मागोवा करीत असताना, ते सगळं संशुद्धीकरण करीत असताना, ते संशोधन करीत असताना ब्रह्मदेवाच्या हाताला लागते काय? ब्रह्मदेवाला प्राप्ती काय होतीये? तर ब्रह्मदेवाला प्राप्ती त्या उत्पत्तीकर्त्याच्या शब्दाची होतीये, ध्वनीची प्राप्ती होती. म्हणजे काय आहे? ध्वनीने तो परमात्मा, तो उत्पत्तीकर्ता त्या ब्रह्मदेवाला कळाला. ध्वनीच्या माध्यमाने तो ध्वनी जरी प्रत्यक्ष रूपाने कळाला असला तरी ज्याचा तो ध्वनी होता तो प्रत्यक्ष झाला का? विचार केला पाहिजे. आपण एखाद्या ठिकाणी थांबलो आणि आपण कोणाला तरी शोधत आहोत, कोणाला तरी आपण हाक मारत आहोत आणि त्या असलेल्या ज्याला आपण हाक मारतोय तो व्यक्ती दुसऱ्याच कोणत्या तरी खोलीतून आपल्याला म्हणतो आलो आलो. तो व्यक्ती आपल्याला ध्वनीच्या माध्यमाने जरी तो जरी ध्वनी त्याचा आलो आलो म्हणणारा हा जरी प्रत्यक्ष झाला तरी तो जो व्यक्ती आहे तो प्रत्यक्ष झाला का अजून? तो व्यक्ती अजून प्रत्यक्ष झाला नाही. मग त्या दृष्टीने चिंतन करा, त्या असलेल्या व्यक्तीचा जर विचार केला तर तो व्यक्ती प्रत्यक्ष नाही म्हणजे नेमकं काय आहे? काहीच कळाला नाही असा त्याचा अर्थ घ्यावा का? कोणतं त्याचं ज्ञान झालं नाही असा अर्थ घ्यावा का? निश्चित तसा अर्थ घेता येत नाही. त्याच्या ध्वनीचं ज्ञान झालं याच्यावरून काय आहे? त्या व्यक्तीच्या संबंधाने परोक्षतेचं ज्ञान झालं का झालं नाही? निश्चित पद्धतीत परोक्षतेचं ज्ञान झालं. तो व्यक्ती परोक्ष ज्ञाततेमध्ये माझ्या आला म्हणजे काय आहे? प्रत्यक्ष आला नाही पण अप्रत्यक्षरित्या तोच व्यक्ती कळाला का कळाला नाही? निश्चित पद्धतीत कळाला. त्या दृष्टीने पहा, परोक्ष ज्ञान जरी त्या व्यक्तीचं झालं, त्या कोणत्याही अशा असलेल्या व्यक्तीचं झालं तरी ध्वनी माध्यमाने तो व्यक्ती परोक्ष जरी असला तरी प्रमारूप ठरला का ठरला नाही? प्रमाणाने ठरला ना. ज्या अर्थी त्याचा ध्वनी येतोय त्या अर्थी तो व्यक्ती इथे कुठेतरी आहे म्हणजे काय? निश्चितता, यथार्थता त्याच्या असलेल्या परोक्षत्वाच्या संबंधाने आली का आली नाही? निश्चित पद्धतीत आली. अप्रत्यक्ष परंतु प्रमारूपाचं ज्ञान त्या असलेल्या व्यक्तीच्या संबंधाने आपल्याला व्यवहारात सुद्धा येतं का नाही? निश्चित पद्धतीत येतं. ब्रह्मदेवाच्या संबंधाने विचार करा, उत्पत्तीकर्त्याचा शोध घेण्याचा विचार करणारे ब्रह्मदेव ध्वनीचं ज्यावेळी त्यांना ज्ञान होतं, ज्यावेळी त्यांना ध्वनी तो येतो, तप करा, तप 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 करा, असा जो ध्वनी त्यांना प्राप्त होतो, त्या ध्वनीचं ज्यावेळी ज्ञान होतं त्या असलेल्या ध्वनीच्या माध्यमाने काय निश्चय होतो? कुणीतरी माझा जो उत्पत्ती करता आहे त्याने मला दिलेली ही आज्ञा आणि त्या असलेल्या आज्ञेच्या अनुरूप तो कुठं आहे? तो आत्ता समोर नाही आहे, तो मला आत्ता दृष्टिगोचर होत नाही आहे. मग तो कुठं आहे? तो निश्चित कुठेतरी आहे. कुठं आहे? आहे एवढं निश्चित खरं आहे. मग आहे हे जे ज्ञान आहे ते ज्ञान महत्त्वाचं का महत्त्वाचं नाही? निश्चित पद्धतीत महत्त्वाचं. त्या ब्रह्मदेवाच्या ठिकाणी उत्पत्ती करता कुणी आहे का नाही असा जो संशय होता आणि त्या संशयाच्या माध्यमाने प्राप्त झालेलं जे दुःख होतं त्या दुःखाचं निवारण कोणी केलं? तर त्या ध्वनीने केलं. आहे या ध्वनीने केलं. मग आहे आहे असं ज्ञान झालं, तप करा तप करा असं ज्ञान झालं, त्या ध्वनीच्या माध्यमाने त्या असलेल्या ब्रह्मदेवाच्या ठिकाणी त्या उत्पत्तीकर्त्याच्या संबंधाने जो कोणता विचार नव्हता, नाही असा विचार होता, तो असा असलेला विचार केवळ तप करा तप करा या शब्दाने गेला का गेला नाही? निश्चित पद्धतीत गेला. म्हणजे काय झालं? दुःखाचं निवारण झालं. दुसऱ्या शब्दामध्ये पहा, असत्वापादक आवरणाचं निवारण झालं. ब्रह्मदेवाला उत्पत्ती करता कोणी आहे का नाही हे ठाऊक नसल्या कारणानं त्या असलेल्या उत्पत्तीकर्त्याचा शोध ब्रह्मदेव घेऊ लागले असता त्यांच्या ठिकाणी नाही हे ज्ञान होतं, तर त्या नाही हे या ज्ञानाचं निवारण कशाने झालं? त्या ध्वनीने झालं. म्हणजे ध्वनीने काम काय केलं? नाही हे जे ज्ञान आहे वा नसणं हे जे ज्ञान आहे, म्हणजे असत्वाचं जे ज्ञान आहे त्या असत्वाचं ज्ञान सत्वामध्ये परिणित केलं. म्हणजे काय झालं? असत्वापादक आवरणाची निवृत्ती झाली आणि त्या आवरणाच्या निवृत्तीत प्राप्त काय झालं? तो कुणीतरी आहे. कुठे आहे? आता ठाऊक नाही. कसा आहे? ठाऊक नाही. आहे का नाही? आहे हे ठाऊक झालं. म्हणजे काय आहे? दुःखाची निवृत्ती झाली. तपस साधना करीत असताना प्रवृत्ती कोणती असली पाहिजे त्या गोष्टीचा विचार करा. प्रवृत्तीचा जर विचार केला तर निश्चित प्रवृत्ती दुःखाभावरहित अशा स्वरूपाची असते. प्रवृत्ती कधी प्राप्त होते? ज्यावेळी दुःख नाही अशी स्थिती प्राप्त होते. सामान्य का होईना त्या असलेल्या दुःखाची निवृत्ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कोणत्याही कार्याच्या संबंधाने व्यक्तीच्या ठिकाणी प्रवृत्ती निर्माण होत नाही. प्रवृत्ती तो व्यक्ती धारण करत नाही. दुःख निवृत्त होईल, परिपूर्ण रीतीने होईल असा विश्वास जोपर्यंत त्या व्यक्तीच्या ठिकाणी येत नाही तोपर्यंत व्यक्ती कोणत्याही पद्धतीत त्या कर्मामध्ये प्रवृत्त होत नाही. मग प्रवृत्ती जर अशा असलेल्या दुःख निवृत्तीच्या संबंधाने, समूळ निवृत्तीच्या संबंधाने जर असेल तर त्या दृष्टीने विचार करा, त्या असलेल्या ज्या साधनाचा आश्रय तो साधक करत असेल त्या असलेल्या साधनाच्या द्वारा निदान काहीतरी दुःख निवृत्त झालं पाहिजेत का नको? त्याचा पहिल्यांदा अनुभव यायला पाहिजेत का नको? निश्चित पहिल्यांदा अनुभव यायला पाहिजेत. एखादी गोळी घेतली असता थोडं बरं वाटतंय असं झालं तर तो व्यक्ती सगळ्या गोळ्या घेईल का घेणार नाही? सगळ्या गोळ्या घेईल. एक गोळी घेऊन जरी काहीच बरं होत नसेल तर तो व्यक्ती साशंक राहील का राहणार नाही? साधन निश्चित करेल का? निश्चित होणार नाही. त्या दृष्टीने पहा, उत्पत्तीकर्त्याची पूर्ण रीतीने प्राप्ती व्हावी अशी प्रवृत्ती त्या ब्रह्मदेवाच्या अंतःकरणामध्ये व्यवस्थित उत्पन्न होण्याकरता काय करावं लागतंय? पहिल्यांदी असत्वापादक आवरणाची निवृत्ती करावी लागते. मग त्याची निवृत्ती करण्यासाठी काय करतायत देव? परमात्मा काय करतोय? तर परमात्मा ध्वनीच्या माध्यमाने ज्ञान करून देतो. तप करा, तप करा म्हणजे नेमकं काय होतंय? ध्वनीने तो परमात्मा आहे, तो उत्पत्ती करता आहे, ही गोष्ट सिद्ध झाली. कशी सिद्ध झाली? परोक्ष रूपाने सिद्ध झाली. परोक्ष रूपाचं ज्ञान झालं. कसलं परोक्ष रूपाचं ज्ञान झालं? परमारूपाचं ज्ञान झालं. परोक्ष परमा त्याच्या ठिकाणी संभवली. मग त्या अशा असलेल्या परोक्ष प्रमेचा जर विचार केला तर त्या परोक्ष प्रमेने झालं काय? दुःख निवारण झालं. आणि दुःख निवारणाचा परिणाम काय आहे? ब्रह्मदेव 1000 दिव्य वर्षपर्यंत तपस साधन करण्यासाठी म्हणून प्रवृत्त झाले का झाले नाही? निश्चित पद्धतीत प्रवृत्त झाले. त्या ब्रह्मदेवाने एवढं साधन केलं आणि त्या साधनाचा परिणाम काय झाला? निश्चित त्या परमात्म्याची प्राप्ती झाली. परमात्मा प्रगट होतात. परमात्मा प्रगट झाल्याच्या उपरांत ब्रह्मदेव न नाम पादांबुजमस्य विश्वसृग यत् पारमहंसेन पथाधिगम्यते. त्या असलेल्या परमात्म्याने ज्यावेळी प्रगटीकरण त्याचं झालं त्यावेळी त्या ब्रह्मदेवाने त्या परमात्म्याची शरणागती केली. आणि ब्रह्मदेवाने शरणागती करून कशी शरणागती केली? ना नाम पादांबुजमस्य विश्वसृग, जो विश्वाचा सृक म्हणजे तो निर्माण करता, विश्वाचा स्रष्टा, त्या असलेल्या परमात्म्याच्या ठिकाणी परमात्म्याच्या त्या पादारविंदाचं नमस्कार वगैरे करणं, स्वतःचं मस्तक त्याच्या पायावर ठेवणं, अशा पद्धतीची शरणागती ब्रह्मदेव करतात. आणि ब्रह्मदेव अशी शरणागती करतात, असं सगळं शरण जातात. त्यावेळी तो परमात्मा, ते भगवान काय म्हणतायत त्याला? ब्रह्मदेवास काय म्हणतायत? त्वयाहं तोषितः सम्यक वेदगर्भशिशृक्षया चीरं भृतेन तपसा दुस्तोषः कुटयोगिनाम. तुझ्या असलेल्या या अत्यंत निष्काम तपश्चर्येने मी प्रसन्न झालोय.
कसल्या तपश्चर्येने प्रसन्न झालो? निष्काम तपश्चर्येने मी प्रसन्न झालो. कोणत्याही पद्धतीची इच्छा तुझ्या अंतःकरणामध्ये राहिली नाही आणि कोणतीही इच्छा न राहता अत्यंत निष्कामतेने तू केलेले हे अनुष्ठान माझ्या असलेल्या स्वरूपाचं दर्शन घडविणार ठरतं. आणि त्या असलेल्या माझ्या स्वरूपाच्या दर्शनाचा परिणाम का होईल? तुझ्या अंतःकरणामध्ये वेदाचं ज्ञान येईल. त्या गोष्टीचा आपल्याला काही विचार करायचा आहे. एकादशी असल्यामुळं आज आपण इथेच थांबू. थोडासा आवाज होतोय त्यामुळे आज आपण इथेच थांबू. बाकीचं चिंतन उद्या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. श्रीमद सद्गुरु गुंडा महाराज की जय. श्रीमद सद्गुरु लक्ष्मण महाराज की जय. श्रीमद सद्गुरु नारायण महाराज की जय. श्री सिद्ध सिंहासन पीठ की जय. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. भगवती गोमाता की जय. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.